नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वसमत रोडवरील कारेगाव रोडवर असलेले हे ज्ञानार्जन नवोदय निवासी गुरुकुल विद्यालय आहे आणि या विद्यालयामध्ये आज आमची Parbhani Newsची टीम आली होती आणि या ठिकाणी आम्ही या शाळेची पाहणी केली असता अतिशय शिस्तबद्ध असं या ठिकाणी काम चालू आहे आणि या ठिकाणी जे संचालक आहेत कदम सर, आज ते हे सगळं कारभार बघत असतात.
कारेगाव
सगळ्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी ते ज्ञानाचं काम करतात आणि त्यांना व्यवस्थित अशा पद्धतीनं भोजन देण्याचं सुद्धा शालेय विद्यार्थ्यांना काम करत असतात आणि त्यांच्या शाळेमध्ये अतिशय शिस्तबद्ध असं शिक्षण या ठिकाणी मिळतंय. आपल्यासोबत कदम सर आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. पहिलं तुमचं नाव आणि सुरू करा.
माझं नाव श्री प्रसाद शिवाजी कदम, राहणार
सांग.
राहणार डोहरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझं ज्ञानार्जन नवोदय निवासी गुरुकुल हे माझं गुरुकुल आहे. या गुरुकुलाचा आम्ही संचालक आहे. या गुरुकुलमध्ये वेगवेगळे आपण जे काही विद्यार्थी येतात त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण देतो. त्याच पद्धतीनं पाचवी नवोदयची या गुरुकुलामध्ये विशेष तयारी करून घेतली जाते. जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात, वेगवेगळे शाळेमध्ये कार्यक्रम असतात किंवा गुरुकुलमध्ये कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे आपण या गुरुकुलमध्ये कार्यक्रम राबवत असतो. त्याच नंतर जे काही जेवण आहे ते रुचकर आणि स्वादिष्ट पद्धतीचं आपण या गुरुकुलमध्ये 2 टाईम जेवण, 1 टाईम नाश्ता अशा पद्धतीनं देत असतो.
सर, आपल्याकडे विद्यार्थी संख्या?
आम्हाला जेवायला खूप छान पद्धतीने मिळते. मी सातवी या वर्गात शिकते आणि आमचा अभ्यास पण दररोजच्या दररोज घेतात. आम्हाला रात्री पण अभ्यासाला बसवतात आणि सकाळी पण अभ्यासाला उठवतात. नाश्ता वेळेच्या वेळी भेटतो.
नमस्कार. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.